आम्हालाच काम सांगतो घरातली बारीक चारीक सारे आम्ही करतो रानातल्या कामाला पण आम्हाला आणि सुट्टी असली की घरचे काम रानातले काम स्वतःला सरकार आता मोठ्या मुलांना पगार सुरू करणार आधी त्यांना काही काम धंदा नाही आणि वरून पगार सुरू केलाय दिवसभर मोबाईल चिवडत बसतील पुढे काही पाणी काय बसतील मोबाईल वर गेम खेळून त्यांच्या डोक्या हॅन झाले आता तर त्यांना वरून पगार सुरू केलाय ते आता तर ते राहणार आम्हाला खर्च बनण्याला ला ला पैसे लागते आम्हाला खर्च बनण्याला पैसे लागते सरकारनी मग पुन्हा इंग्रज करतील मग काय तुम्हाला दुखतील म्हणून म्हणतोय शाळे व्हा कष्ट करा कष्टाशिवाय या जगात आई बापाच्या प्रेमाशिवाय काहीच फुकट मिळत नाही एवढं म्हणून मी माझ्या अनुभव